नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर राज्यामध्ये जे आहे ते आता मान्सूनची कशी प्रगती राहील, केव्हा मान्सून जे आहे ते महाराष्ट्रात येऊ शकतो, सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामानाची प्रत्येक अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात आता सविस्तर माहिती. जर आता पाहायला गेलं तर सध्या स्थितीला मान्सून जे आहे ते श्रीलंकाच्या जवळजवळ आलेला आहे. अंदमानामध्ये मान्सून 2 ते 3 दिवसापूर्वी दाखल झालेला आहे. तेथून मान्सून जे आहे ते एक दिवस थांबलेला होता, परंतु थोडीशी प्रगती पुन्हा एकदा मान्सूनने चांगली केलेली आहे. तर आता याचा प्रवास लवकरच चांगला राहील. केरळमध्ये जे आहे ते आपल्याला मे महिन्याच्या शेवटी शेवटी मान्सूनची जी आहे ती प्रगती पाहायला मिळू शकते. म्हणजे मे महिन्याच्या शेवटी मान्सून केरळमध्ये जे आहे ते दाखल होऊ शकतो. तसेच जर आता महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये मान्सूनला यायला जे आहे ते 8 तारखेपर्यंत तरी वेळच लागण्याची शक्यता आहे. व शेतकरी मित्रांनो, मान्सून जे आहे ते 8 तारखेला आला म्हणजे महाराष्ट्रातच डायरेक्ट येणार नाहीये. महाराष्ट्रामध्ये असं देखील सांगण्यात येत आहे की 12 तारखेमध्ये महाराष्ट्रामध्ये मान्सूनचं जे आहे ते आगमन होईल, परंतु मान्सूनला जे आहे ते 4 दिवस 5 दिवस उशीर सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकतो किंवा लवकर देखील येऊ शकतो अशी शक्यता राहते. तसेच जर पाहायला गेलं तर मान्सून आला की कोणत्या राज्यात पाऊस पडेल, म्हणजे कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडेल जर पाहायला गेलं तर मान्सूनच्या आगमनावेळेस कोकणातच पावसाची शक्यता राहील, हलक्या मध्यम. इतरत्र राज्यात आपल्याला जे आहे ती पावसाची शक्यता जास्त राहणार नाहीये. मान्सूनचं आगमन लवकर झालं तरी पाऊस आपल्याला कमीच पाहायला मिळत आहे. त्यामुळे पेरणी करताना जे आहे ते जास्त घाई करायची नाहीये, कारण की सध्या स्थितीला पाहायला गेलं तर मान्सून आला की जे आहे ते फक्त कोकणातच आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळत आहे. इतरत्र जास्त पावसाची शक्यता नाहीये. वारे वेगाने वाहतील व हलकी थेंब झालेच तर होतील अशी स्थिती आपल्याला दिसून येऊ शकते. त्यासाठी जर पाहायला गेलं तर मान्सून आला की पेरणीसाठी थोडं थांबायचंच आहे. ज्यावेळेस चांगली ओल होईल त्यावेळेसच पेरणीला सुरुवात करायची आहे. यावर्षी मान्सून जे आहे ते 106% पर्यंत बरसणार असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. यावर्षी जास्त दुष्काळाची शक्यता राहणार नाहीये. इतर जे आहे ते सांगण्यात येत आहे की दुष्काळ राहील, परंतु जास्त यावर्षी दुष्काळ आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.